फिनिक्स या Kavitasangrah आतील कवी संतोष पाटील यांची पाऊस आला पाऊस हे काव्य आज आपण ऐकणार आहोत. पाऊस आला पाऊस, रिमझिम पाऊस, ठेवू आता थोडा दूर कॉम्प्युटरचा माऊस. तेच तेच रोज रोज शॉवर खाली नहाणे, पावसामध्ये भिजणे म्हणजे शरदाचे चांदणे. चार भिंती सोडून आता एसीमधून बाहेर पडू, वेशीमध्ये उभे राहून गार गार वारा झेलू. फ्रीजमधला बर्फ अन चांदणीसारख्या गारा, फरक त्या दोन्हीमधला समजून आलाय खरा. बागेमध्ये लॉन लावले बँकेतील लोन काढून, गवताचा तो मऊ गालीचा गावाकडेच गेला राहून. हिरवी गर्द वनराई सोडून सिमेंटच्या जंगलात आलोय, बोन्साय झाडामध्येच वटवृक्ष शोधू लागलोय, बोन्साय झाडामध्येच वटवृक्ष शोधू लागलोय. धन्यवाद.